इयत्ता नववी इतिहास पाठ दुसरा भारत एकोणीसशे साठ नंतरच्या घडामोडी या पाठाचा स्वाध्याय आज आपण पाहूया. एक, त्यामधला अ आहे, दिलेल्या पर्यायांपैकी योग्य पर्याय निवडून विधाने पूर्ण करा. त्यातला पहिला आहे, श्रीलंकेतील तमिळ अल्पसंख्याकांचा प्रश्न सोडवण्यासाठी पुढाकार घेणारे प्रधानमंत्री टिंबटिंब होते. उत्तर आहे राजीव गांधी. दोन, भारतीय हरित क्रांतीचे जनक टिंबटिंब होते. उत्तर आहे एम एस स्वामीनाथन. ब, पुढीलपैकी चुकीची जोडी ओळखून लिहा. चार जोड्या दिलेल्या आहेत, त्यापैकी चुकीची जोडी आहे चंद्रशेखर मंडल आयोग. प्रश्न दुसरा, त्यामधला अ, दिलेल्या सूचनेप्रमाणे कृती पूर्ण करा. पाठातील आशयाच्या साहाय्याने प्रधानमंत्री व त्यांचा कालावधी यांचा कालानुक्रम तक्ता तयार करा. खाली आपण तक्ता तयार केला आहे, प्रधानमंत्र्यांचे नाव आणि कालावधी. पहिले आहेत पंडित पहिले आहेत पंडित जवाहरलाल नेहरू एकोणीसशे सत्तेचाळीस ते एकोणीसशे चौसष्ट, लाल बहादूर शास्त्री एकोणीसशे चौसष्ट ते एकोणीसशे सहासष्ट, इंदिरा गांधी एकोणीसशे सहासष्ट ते एकोणीसशे सत्याहत्तर आणि एकोणीसशे ऐंशी ते एकोणीसशे चौऱ्याऐंशी, मोरारजी देसाई एकोणीसशे सत्याहत्तर ते एकोणीसशे एकोणऐंशी, चरण सिंग एकोणीसशे एकोणऐंशी ते एकोणीसशे ऐंशी, राजीव गांधी एकोणीसशे चौऱ्याऐंशी ते एकोणीसशे एकोणनव्वद. पुढे आहेत विश्वनाथ प्रताप सिंग एकोणीसशे एकोणनव्वद ते नव्वद, चंद्रशेखर एकोणीसशे नव्वद ते एकोणीसशे एक्क्याण्णव, पी व्ही नरसिंहराव एकोणीसशे एक्क्याण्णव ते एकोणीसशे शहाण्णव, एच डी देवेगौडा एकोणीसशे शहाण्णव ते एकोणीसशे सत्त्याण्णव, इंदर कुमार गुजराल एकोणीसशे सत्त्याण्णव ते एकोणीसशे अठ्ठ्याण्णव, अटल बिहारी वाजपेयी एकोणीसशे अठ्ठ्याण्णव ते दोन हजार चार. ब त्यातला टिपा लिहा. एक, जागतिकीकरण. उत्तर, जागतिकीकरण म्हणजे सर्व राष्ट्रांनी मिळून एक जागतिक बाजारपेठ आणि अर्थव्यवस्था निर्माण करणे. त्यामुळे आंतरराष्ट्रीय व्यापार वाढला, नियंत्रणे कमी झाली आणि आर्थिक उदारीकरण झाले. दुसरी टीप आहे धवल क्रांती. डॉक्टर वर्गीस कुरियन यांनी गुजरातमधील खेडा जिल्ह्यातील आनंद येथे दुग्ध प्रकल्प सुरू केला. त्यांनी हा प्रकल्प सहकार्य आणि व्यावसायिक दृष्टिकोनातून विकसित केला. त्यांच्या या प्रयत्नांमुळे भारतात दुधाचे उत्पादन मोठ्या प्रमाणात वाढले आणि भारत जगातील प्रमुख दूध उत्पादक देशांपैकी एक बनला. डॉक्टर कुरियन यांनी दुग्ध क्षेत्रात धवल क्रांती घडवून आणली. तिसरा प्रश्न आहे, पुढील विधाने सकारण स्पष्ट करा. पहिला आहे, मोरारजी देसाई यांचे सरकार अल्पकाळ टिकले. उत्तर, आणीबाणीनंतर स्थापन झालेल्या जनता पक्षाने एकोणीसशे सत्याहत्तर साली काँग्रेसला हरवून मोरारजी देसाईंच्या नेतृत्वाखाली सरकार स्थापन केले. मात्र अंतर्गत कलहामुळे देसाईंना राजीनामा द्यावा लागला आणि त्यांचे सरकार केवळ अठ्ठावीस महिनेच टिकले.
त्यातला दुसरा, अमृतसर येथील सुवर्ण मंदिरात लष्कर पाठवावे लागले. उत्तर, एकोणीसशे ऐंशीच्या दशकात पंजाबमध्ये स्वतंत्र खलिस्तान राज्याच्या मागणीसाठी आंदोलन सुरू झाले. आंदोलनातील अतिरेक्यांनी अमृतसर येथील सुवर्ण मंदिरात आश्रय घेऊन हिंसाचार केल्याने त्यांना बाहेर काढण्यासाठी मंदिरात लष्कर पाठवावे लागले. त्यामधला तिसरा, भारतात नियोजन आयोग निर्माण करण्यात आला. उत्तर, ब्रिटिश राजवटीमुळे भारतीय अर्थव्यवस्थेचे मोठे नुकसान झाले होते आणि उद्योगधंद्याचा ऱ्हास झाला होता. स्वातंत्र्यानंतर भारतासमोर दारिद्र्यासह अनेक समस्या होत्या. या आर्थिक समस्या दूर करून देशाची आर्थिक स्थिती सुधारण्यासाठी उद्योग उभारून आधुनिकीकरण करून भारताला आत्मनिर्भर बनवणे गरजेचे होते. म्हणून भारतात नियोजन आयोग निर्माण करण्यात आला. प्रश्न चौथा आहे, पुढील प्रश्नांची सविस्तर उत्तरे लिहा. एक, जग आणि भारताच्या इतिहासात एकोणीसशे एक्क्याण्णव हे वर्ष महत्त्वपूर्ण बदलांचे कसे ठरले? उत्तर, एकोणीसशे एक्क्याण्णव हे वर्ष जागतिक आणि भारतीय इतिहासात महत्त्वाचे ठरले, कारण सोव्हिएत युनियनच्या विघटनामुळे शीतयुद्धाचा अंत झाला. भारतात पी व्ही नरसिंहराव सरकारने आर्थिक उदारीकरणाचे धोरण स्वीकारले, ज्यामुळे देशाची अर्थव्यवस्था भरभराटीस आली. याच वर्षी राम जन्मभूमी बाबरी मशीद वादही उफाळून आला, त्याचे दूरगामी परिणाम झाले. चौथ्या प्रश्नामधला दुसरा, भारतीय अर्थव्यवस्थेची वैशिष्ट्ये कोणती? उत्तर, भारताच्या अर्थव्यवस्थेची वैशिष्ट्ये पुढीलप्रमाणे: अर्थव्यवस्थेचे आधुनिकीकरण, आर्थिक स्वावलंबन, सामाजिक न्याय आणि समाजवादी समाजरचना. पाचवा प्रश्न आहे, पाठाच्या मदतीने भारतापुढील आव्हाने आणि भारताची बलस्थाने यांची यादी पूर्ण करा. भारतापुढील आव्हाने आणि बलस्थाने असे दोन कॉलम आहेत. पहिलं उदाहरण आपल्याला लिहून दिलंय, भारत पाकिस्तान युद्ध आणि विविधतेतही एकता. दुसरं आपण लिहिलंय महिलांची अप्रतिष्ठा, बलस्थाने आहे कायदे. पुढलं आव्हान शेजारील राष्ट्रांची घुसखोरी व आक्रमण, याचं बलस्थान आहे अण्वस्त्र सज्जता. पुढचं आव्हान आहे फुटीरतावाद आणि त्याचं बलस्थान आहे सशस्त्र लष्करी ताकद.